ते आता विभागीय पोलीस आयुक्त आले होते, त्यांनी तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं. त्या चर्चेमध्ये काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी काय नाही, दोन तीन दिवसात तपास करून अ, हजर करतो म्हणून सांगितलं.
समाधानी आहे का तुम्ही त्याच्यावर?
नाही नाही,
मग काय केलं पाहिजे त्यांनी आता?
त्यांनी लवकरात लवकरात तपास केला पाहिजे.
आता तुमची ऍक्शन काय असणार इथून पुढं?
आम्ही उद्या दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलीचं अपहरण झालं आहे आणि त्याचा तपास पोलीस प्रशासन अजून काहीच केलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ उद्या बनपुरी गाव आम्ही बंद ठेवणार आहे.
त्याच्या पुढची काय प- तुमची रणनीती असणार?
यानंतर आम्ही उद्या एस पी साहेबांनी जाऊन भेटणार आहे.
उद्या दिनांक सहा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी बनपुरी गाव कडकस्त ह्या निषेधार्थ बंद राहणार आहे असे सरपंचाने बाहेर दिलेले आहे. मग ह्याच्यानंतर ज्याची ज्या गोष्टी झाल्या ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. ह्याला माजी सरपंच सुरवंता बेरा यमगर ह्याचा नातू आणि त्याचे दोन लेख दत्तात्रय यम दत्ता बिरा यमगर ह्यांच्या साथीने सगळे हे चालू आहे आणि संजय यमगर ह्यांचा कडोकस्त बंदोबस्त होत नाही तोपर्यंत गावांतर काय करणार आहे गाव तर ही बाहेर झाला आहे मुंबईचा दत्ता यमगर, त्यामुळे गाव गाव तर काय करणार आहे?
आतमध्ये तुम्हाला डीवायएसपीने बोलवून घेतलं होतं.
काय उडवा उडवीचे उत्तर आहे सगळे, समाधानी काय काय उपयोगाचं नाही ते, असं गोंडगोळच सगळं चालू आहे.
उपोषण सोडा वगैरे काय बोलले नाहीत का?
बोलून काय आपण मानलं पाहिजे ना, नाही भाऊ हे ना आपल्याला मुलगी पाहिजे. उपोषण तुम्ही अटक करा करू नका, दोन महिने मग काय केले तुम्ही?
आता इथं उपोषणाला एक शंभर एक महिला बसलेल्या होत्या, त्यांना इथं कुठलीही सोय अं, दिली नव्हती.
हां, नाही नाही प्रशासनाने सोय नाही, आमच्या स्वखर्चाने सोय चालू आहे, कोणी काही दिलेलं नाही. आमच्या आमच्या गावाले ज्या ह्याच्यानं सोयीनं चालू आहे, कोणी काय प्रशासनानं काय विचारलं नाही ना कोणी आणि कोणी काय नाही. आमच्या आमच्या गावाला ह्याच्यानं उलटे काय समाजानं काय यांनी पाठिंबा दिला आहे, त्यांनी विचारलं कोणी पाणी दिलं काय दिलं, पण शासनानं म्हणून काय आम्हाला दिलेलं नाही.
मग आता तुम्ही किती दिवस हे
मुलगी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी हाय ठीक आहे.
तुम्ही तपासाबद्दल विचारलं डीवायएसपी ना
काय उडवाउडवीचे उत्तर आहेत सगळे, आणो देव करो, ह्याच्यापेक्षा पलीकडे काय नाही.
किती दिवसात देतो आणतो म्हणून सांगितले?
दोन दिवसात तीन दिवसात कधी द्यायचं त्यांनी देऊ द्या, ज्या दिवशी मुलगी देतील त्या दिवशी मी इथून घरी जाईल, तो अन्यथा मी घरी जाणार नाही.
हा, मग आता त्यांनी तरी वगैरे काय आरोग्य विभागात चालते का?
की आले होते आले होते आरोग्याचे आले होते.
आता त्यांनी आमच्या काही पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस डीवायएसपींनी त्याला दुजोरा दिला.
दुसरं दिलं आहे काय उडवाउडवीचेच उत्तर आहे सांगतोय ना का, हे प्रशासन पूर्ण ठप्प आहे सगळं ठप्प म्हणजे काय त्यांच्या मनमानी कारभार आहे.
हा. हम्म.
केंद्रीयाचा तपास काय केलं की काय केला होत का नाही ते केंद्राने काय केलं मग दावा ना राहू दे, त्या विषय सोडून मुलगी द्या ताब्यात, आम्ही जातो ना घरी. गाव वेठीस धरले याने पुरं ह्या शासनानं, गाव पूर्ण गाव वेठीस धरले. गाव दोन महिने थांबूनच्या थांबून गाव बंद करायला लागते. म्हणजे काय कसली वेळ आहे, नामुष्कीची वेळ आहे ना. ते मा मुलीला त्यानं काल साडे आठ एक किलो लाईट दिली नाही, त्याची एवढी दादागिरी चालू आहे दुसऱ्या मुलीला. तो काय अरेराजी झाला आहे का काय, म्हणजे त्याचं काय चाललंय, प्रशासन काय करते काय?
तुम्ही प्र प्रशासनाला सांगितले का की बाबा ना आमच्या जीवितास धोका आहे म्हणून?
सांगितलंय सगळं, सांगितलं. काय प्रशासन, प्रशासन जर असतं तर दोन महिन्यानंतर मला उपोषण करावं लागलं असतं का?
बरं, आता तुम्ही काय सांग म्हणजे एकंदरीत
काय प्रशासन ठप्प आहे याच्यापेक्षा काय सांगणार आहे?
तुम्ही या दिवसात एस पी ऑफिस जाणार आहे,
नाही, उद्याच जाणार आहेत गावाले सरपंच, माझे सरपंच जाणार आहेत उद्याच.
तर तुमचं उपोषण कायम राहणार आहे?
माझं उपोषण राहणार आहे कायमच. मुलगी तो देत परत ना, भले तुमचा मुख्यमंत्री उद्या उठणार नाही, मुलगी आला तर मी स्वागत करेल, अन्यथा मी स्वागत नाही कुणाच करणार. आज माझ्यावरती वेळ आहे, अन्य कुणावरती वेळ येऊ नये याची दक्षता सर्वांनी घ्यावी. जी वेळ आल्या त्या वेळेला सर्वांनी यात सामोरं जावं. बनपुरी गाव तर उद्यापासून आमच्यासोबत आहे, पण जे काय संघटना आहेत ते पण थोडेफार आहे, जे काय राहिले असतील संघटनेने पण आम्हाला पाठिंबा द्यावा.
तुमच्यासोबत आहे आम्हाला.
हे आशावर दुसऱ्यावर माझ्यावर ठीक आहे, पण दुसऱ्यावर कुणा जी नासकी पिल्ले आहेत जे पाळलेले ती जरा बंदोबस्त केला पाहिजे.
प्रशासन पण.
प्रशासन ठप्पच आहे. प्रशासन तर दोन मला इथं उपोषण दोन महिने वाट बघून उपोषण करावं लागलं नसतं. ठीक.